समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण सध्या उभा आहोत पुणे कमांड हॉस्पिटल, जे पुणे यावरची भरती झाली अहिल्यानगर, त्याला पहिले अहमदनगर नाव होतं, अहिल्यानगर झालं. अहिल्यानगरच्या ज्या मुलांना रिमेडिकलचे पॉईंट मिळाले अशा सर्व मुलांना पाठवण्यात आलं Pune command hospital, command military hospital Pune. या ठिकाणी काय होतं आहे, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की ॲक्च्युली विद्यार्थ्यांसोबत काय होत आहे म्हणून. तर तरी पण हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्या ज्या रिमेडिकलचे विद्यार्थी अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पॉईंट मिळाले त्यांचं मेडिकल मी तुम्हाला सविस्तर सर्व जानकारी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, परंतु जे महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचून जाते. आणि व्हिडिओ हा आखरीपर्यंत पहा, स्किप करू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, 14 तारखेपासून अहिल्यानगरला भरती चालू झाली आणि ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे 14ला रात्री 12 वाजता ते धावले, जे जे 15 तारखेला ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल आणि मेडिकल झालं अशा विद्यार्थ्यांना 17 तारखेपासून इथं मेडिकल चालू झाले. तर इथं काही नाही, जसं MH खडकीला होतं तसं सिस्टम इथं नाही आहे. जसे तुम्ही आले तसे 2-3 पॉईंट एका दिवशी, 2-3 पॉईंट एका दिवशी, जास्त थांबवत नाही आहे, फटाफट काढता. आणि तुम्हाला इथं कुठल्याही विद्यार्थ्याला मेडिकल पास आहे म्हणजे फिट आहे का अनफिट आहे असं सांगत नाहीत, बिलकुल सांगत नाहीत. तर काय झालं माहिती आहे का, खडकीला कसं सांगायचे की बघ त्याच दिवशी तुम्हाला साईडला बसवायचे आणि जे विद्यार्थी फिट आहे त्यांना फिट, जे अनफिट आहे त्यांना अनफिट. तर इथं बिलकुल असं नाही आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना फक्त फटाफट चेक करत आहे आणि पाठवत आहे, फटाफट चेक करत आहे आणि पाठवत आहे, ज्या विद्यार्थ्यांना काही काही विद्यार्थ्यांना 4-4 5-5 मेडिकलचे पॉईंट आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आम्ही माझ्या मित्रमंडळींना काही आमच्या जवळच्या अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केला आणि विचारलं बघा असं काय, तर आताचा आमचा रेशिओ सांगा, कारण आमचे विद्यार्थीसुद्धा मेडिकलला आहेत. तर जे माझ्या जवळचे माझे मित्र आहेत, माझ्या जवळचे अधिकारी आहेत, त्यांनी मला सांगितलं की पुरुषोत्तम, विषय असा की जे जे क्रिटिकल पॉईंटवाले इथं आले होते, क्रिटिकल पॉईंटमधून जे विद्यार्थ्यांचा कारण इथं राहायचा व्यवस्था नाही, तर आम्ही फास्ट मेडिकल केला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना रिमेडिकल झालं अशा विद्यार्थ्यांना आम्ही तोंडावर जर सांगितलं तुम्ही फेल तर ते खूप नाराज होतात, त्यामुळे आम्ही त्यांना सांगतच नाही बा रिझल्टचा वाट बघा. तर ते काय मग आम्ही म्हटलं रेशिओ काय, तर तो विद्यार्थी मित्रांनो, तर त्यांनी सांगितलं की रेशिओ 100 विद्यार्थ्यांना जर मेडिकल झालं तर त्यामधले फक्त 20 विद्यार्थी पास आहे, 80 विद्यार्थी फेल आहे. आता तुमचे कोणकोणचे पॉईंट आहे हे तुम्हालाच माहीत आहे, तरी पण विद्यार्थी मित्रांनो तुमची मदत व्हावी जेणेकरून तुम्ही एका भरती या भरोशावर न बसता दुसरे पण फॉर्म भरू शकता. तर त्याकरता मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलो आहे. जर आता तुम्हाला कुठले पॉईंट आहे हे तुम्हालाच माहीत आहे आणि कुठकुठले पॉईंट डायरेक्ट फेल केले आहे हे मी तुम्हाला जर ज्या विद्यार्थ्यांचं जर मेडिकल रिमेडिकलला तुमचं असेल आणि तुमच्या पर्चीवर कुठले पॉईंट आहे तुम्हालाच माहीत आहे काय चेक झालं काय नाही, तर तुम्हाला जर कुठल्याही गोष्टीचं काही कन्फ्युजन असेल आणि तुमचे मेडिकल पॉईंट फिट होऊ शकतात की अनफिट होऊ शकतात याच्याबद्दल जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवर <clears throat> मला मेसेज टाकू शकता, कॉल करू नका, डायरेक्ट मेसेज टाका.
की सर मी पुणे ARO रिमेडिकलचा विद्यार्थी आणि मला हे हे पॉईंट होते, तर मी होऊ शकतो का नाही होऊ शकत? मी तुम्हाला 99% बिलकुल क्लिअर आणि तंतोतंत बिलकुल सांगेल की तुम्ही पासमध्ये फिटमध्ये होऊ शकता, अदरवाईज नाही होऊ शकत. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त घाबरून जाण्याची गरज नाही. मी त्याच स्पेशल अभ्यास करून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जोडण्याचा प्रयत्न केला. जर माझा नंबर तुमच्या लक्षात नसेल तर नंबर पुन्हा एकदा नोट करा, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि लक्षात असू द्या, चॅनलला तर माझा नंबर आहे, परंतु जे सध्या काही मुलं हवेमध्ये आहेत की बा आता आमचं फिजिकल झालं 100पैकी 100, नंतर आमचं आता मेडिकल झालं, पेपरसुद्धा झाला आहे, तर आम्ही मेरिटमध्ये आमचं नाव येते, असं बिलकुल नाही. तर ऐकून घ्या, मी स्पेशल मेरिटचा वेगळा व्हिडिओ बनवतो, तरी तो तुम्हाला शॉर्टमध्ये सांगू इच्छितो. जे विद्यार्थी मेडिकल रिमेडिकलला जे जागेवर फिट झाले त्यांचं सांगायचं, रिमेडिकलला त्यांचं काही खरं नाही, त्यामध्ये 20%च पास आहे. आणि जे जे पास आहे का फेल मी तुम्हाला तुमच्या जो जसं माझा संपर्क होईल मी तर सांगतो. परंतु जे विद्यार्थी मेडिकल फिट आहे अशा विद्यार्थ्यांनी जास्त हवेमध्ये जाऊ नका, कारण ज्या विद्यार्थ्यांचे 20 क्वेश्चन पास आहे अशा सर्वच विद्यार्थ्यांना मौका मिळाला होता. तर त्यामुळे आणि मला काही विद्यार्थ्यांनी मेरिट लिस्ट सांगितलं, मेरिट लिस्ट पुणे या रोजी 175च्या वर लागणार आहे, बाकी तुमचं कॅल्क्युलेशन कसं आहे हे तुम्ही विचार करा. तर विद्यार्थी मित्रांनो, रिमेडिकलबद्दल कुठल्याही प्रकारची काही शंका असल्यास तुम्ही डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. मी नक्कीच माझ्या हिशोबाने तुम्हाला मदत करेल आणि तुमचा डाऊट दूर करेल की तुम्ही होऊ शकता का नाही होऊ शकत, कारण कुठल्याही विद्यार्थ्याला मेडिकल फिट आणि अनफिट हे सांगितलेलं नाही. त्यामुळे 80% मुलं फेल व्हायचे चान्स आहेत सध्याच्या रेशोनुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, डगमगून जाऊ नका, लगेच आपला फोन उचला आणि मला तुम्ही मेसेज टाकू शकता. माझा मोबाईल नंबर पुन्हा नोट करा, 7499323205. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या तरी तुमच्या सर्वांसोबत शुभेच्छा आहेत की माझ्या शुभेच्छा आहेत की तुम्ही सर्व पासच व्हा आणि येणाऱ्या अग्निवीरमध्ये तुम्ही सिलेक्शन व्हा. आणि तरी पण कुठल्याही प्रकारची काही अडचण असल्यास तुम्हाला नक्की संपर्क करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you, Jai Hind.